म्हणून भरी खदिरांग की हा नीलरत्नाचा हार म्हणून विखार धरू नको.
अरे किचका, तुला वाटत असल हे खैराच्या लाकडाचा इस्तूय आणि ते जर नाही नाही लय चांगला लाल जर दिसायला लागलाय, हे एक चांगल्या प्रकारचे रत्न आहेत आणि हे रत्न म्हणून जर एखादा कुणी हातानं भरायला गेला तर त्याचे हात पोळल्या जातील, त्याच्या दहानं तो मृत्युमुखी पडल. त्या हारासारखी मी एक स्त्री आणि तू जर माझा अभिलाष केलास, जर माझा जर अभिलाष केलास तर तू त्या हाराला हात लावल्यावर त्या माणसाची जशी गती होईल तशी तुझी गती होईल. किंवा एक अर्धा साप आहे आणि त्या सापाला हे लय चांगला मोत्याचा हार आहे आणि ते हार गळ्यात घालायचा जर ठरविला तर तो साप गळ्यात घातल्यावर त्याचा दंश वरून त्या माणसाला मृत्यू येणार आहे. तशी मी सापासारखी, तू माझा अभिलाष करू नको, माझा अभिलाष केल्यावर तुझा मृत्यू नक्की होईल. अशी एक निर्भेचना द्रौपदी कीचकाची करू लागलेली.
महावीस भक्षोन प्रचित पाहावया इच्छी कोण, ब्रह्मद्रोहे करोन कोण कल्याण पावला.
हे किचका, अरे जसं एखाद्या येड्या माणसानं ठरविलं की हे जे काय आपण कापसावर फवारायचे जे काही कीटकनाशक आहेत आणि ते विष जहरीलं आहे, मग हे जसे कीटक मरतेत आणि कसे मरतेत त्याचा जर एखादा घोट घेऊन जर बघितला आणि मला कसं मरतेत म्हणून घोट घेतला आणि ते पुन्हा बघायला शिल्लक राहणार नाही, तो मृत्युमुखी पडणार आहे. तसा किचका मी एक विषासारखी आणि तू जर माझा अभिलाष केलास तर मला स्पर्श केल्या केल्या तुझा मरून भस्म होशील. अशी ती द्रौपदी किचकाची सांगू लागलेली.
माझा अभिलाष धरिता चित्ती तेची होईल तुझ गती, आईसे ऐकता तो मंदमती सुदेष्णेच्या ग्रहा गेला.
मग असं ज्यावेळेस द्रौपदीनं किचकाला समजून शहाणपणाच्या गोष्टी सांगितल्या आणि त्या पूर्ण किचकानं ऐकून घेतल्या आणि पुन्हा तो असणारा किचक त्या द्रौपदीची अभिलाषा धरून जी आपली बहीण आहे सुदेष्णा राणी, त्या सुदेष्णा राणीला भेटण्यासाठी तिच्या महालाकडं गेलेला आहे.
तिला म्हणे सैंद्रीसी बोधून पाठवी मजपासी, नाही तरी मी प्राणासी त्यागीन आता जाणपा.
मग तो किचक द्रौपदीपासून बहिणीपाशी गेला. बहिणीपाशी जाऊन बहिणीला सांगू लागला की हे ताई, ती जी काही तुझी दासी सैरंद्री, त्या सैरंद्रीवर माझं मन गेलंय, तिचा मला अभिलाष झालाय. तू काय कर, तुझ्याजवळ आली की तिला काही समजून गोष्टी सांग आणि समजून सांगून तिला माझ्याकडं पाठव. आणि जर तो असं नाही केलंस तर मी नक्की माझा प्राण त्याग केल्याशिवाय राहणार नाही. आणि तुला मग मी जर पाहिजे असल तर त्या त्या तुझ्या दासीला बोध करून माझ्याकडं पाठव. असा किचक आपल्या बहिणीला निर्लज्जपणानं बोलू लागलेला आहे.
मग सुदेष्णा बोले वचन, मी तुझा हाती पाठविते अन्न, तू तिजला आकळून बळेच भोगी किचका.
मग त्या असणाऱ्या सुदेशण्याला असं भावानं बहिणीला विनंती करून सांगितल्यावर ती सुदेष्णा राणी त्या किचकाला सांगू लागली की म्हणले, हे किचका, मी तिची परीक्षा घेतलेली, ती अशी तुला वश्य होणार नाही, पण मी तिला तुला भोजन आणण्यासाठी भोजनाचं ताट घेऊन तुझ्या महालामध्ये पाठवील आणि ज्या वेळेस ती तुझ्याकडं भोजनाचं ताट घेऊन येईल त्यावेळेस तू तिला तिच्याबरोबर जबरदस्ती कर, तिचा भोग घे. असं असणारी ती नालायक बहीण आपल्या भावाला सांगू लागलेली.
किचक गेला मंदिराशी, सेवेच प्राप्त झाली निशी, बोलावूनी सैंद्रेशी म्हणे अन्न नेई किचका.
मग असं ज्यावेळेस त्या किचकानं आपल्या बहिणीला सांगितलं, बहिणीनं त्या किचकाला सांगितलं किंवा तू आता घरी तुझ्या घरी जा, तिकडं गेल्याच्या नंतर मी तिला अन्न घेऊन तुला भोजनाचं ताट घेऊन पाठवील. असं संभाषण झालं. दिवस मावळला आणि दिवस मावळल्याच्या नंतर पुन्हा त्या सुदेष्णा राणीनं त्या सैरंद्री नावाच्या दासीला बोलविलं आणि बोलवून तिनं सांगितलं की तू आता किचकाला अन्न घेऊन जा किंवा जेवणाचं ताट घेऊन जा, असं ती सुदेष्णा राणी सैरंद्रीला सांगू लागले.
किचकास हे अन्न देई, सुरा उत्तम घेऊन येई, येरी म्हणे सहसाई मीन जाई त्या स्थाना.
मग ज्या वेळेस त्या सुदेष्णा राणीनं त्या सैरंद्रीला बोलविलं आणि तिला सांगितलं की हे सैरंद्री, तू आता त्या किचकाकडं हे सुंदर अन्नाचं ताट घेऊन जा, हे अन्नाचं ताट घेऊन जा आणि त्याच्यापासून दारू घेऊन ये किंवा सुरा घेऊन ये असं सांगितल्यावर ती असणारी सैरंध्री त्या सुदेष्णा राणीला सांगू लागली की म्हणली महाराणी, तुम्ही मला दुसरं काही काम सांगा, पण मी हे अन्नाचं ताट घेऊन त्या किचकाकडं जाणार नाही, अशी ती ठामपणे त्या सुदेष्णा राणीला सांगू लागलेली.
महादुरात्मा किचक मी न पाहे त्याचे मुख, मज स्पर्शता तो मूर्ख भस्म होईल जाणपा.
मग त्या असणारी सैरंध्री त्या सुदेष्णा राणीला सांगू लागली की म्हणली महाराणी, तो किचक आहे का, तो महामूर्ख आहे, त्याला माझा अभिलाष आहे आणि मी जर हे ताट घेऊन त्याच्याकडे गेले तर तो नक्की मला स्पर्श केल्याशिवाय राहणार नाही आणि जर त्यानं स्पर्श केला तर मला स्पर्श केल्याबरोबर तो जिवंत राहणार नाही, त्याला नक्कीच मृत्यू येईल आणि त्याचा मृत्यू चुकविण्यासाठी मी त्याच्याकडं हे अन्नाचं ताट घेऊन जाणार नाही, असं सुदेष्णा राणीला सैरंध्री सांगू लागलेली.
आती सहवासे करुण माझे ठावके आहे तुझ लक्षण, आणि का हाती दे पाठवून मज कारणे योग्य नव्हे.
मग ती असणारी सैरंध्री आपल्या सुदेष्णा राणीला समजून सांगू लागली, म्हणली महाराणी, तुम्हाला माझं सर्व जे काही वृत्तांत आहे, मला 5 गंधर्व पती आणि ते गंधर्व पती माझ्यावर लक्ष ठेवतेत आणि त्यांनी जर बघितलं तर त्या असणाऱ्या किचकाला मारल्याशिवाय राहणार नाहीत. त्याच्यासाठी तुम्ही काय करा, हे जे अन्नाचं ताट आहे हे अन्नाचं ताट दुसऱ्या दाशीजवळ द्या आणि दुसऱ्या दाशीला पाठवा, हे किचकाचं मरण चुकवा, अशी विनंती करून ती सैरंध्री सुदेष्णा राणीला सांगू लागलेली.
येरी म्हणे मी पाठविल्यावरी तो सहसा तुझ काही न करी, परम खेद मानून शैरेंद्री निघत अन्न घेऊनी.
मग असं ज्यावेळेस त्या सैरंध्रीनं सुदेष्णा राणीला सांगितलं, पण घडणे आहे साचारण बुद्धी सुचे तदनुसार, ती असणाऱ्या राणीनं त्या सैरंध्रीला सांगितलं की सैरंध्रे, तू हे अन्नाचं ताट घेऊन जा, मी तुला तिकडं त्याच्याकडं पाठवायले, म्हणजे तो काही तुला जबरदस्ती करणार नाही किंवा तुला स्पर्श करणार नाही, हे माझा आदेश आहे. असं म्हणल्यावर त्या असणाऱ्या सैरंध्रीनं नाईलाजानं ते अन्नाचं ताट घेतलं आणि ताट घेऊन किचकाच्या मंदिराकडं जाऊ लागलेली.
नयनी वाहती अश्रुधारा, हंसगती जात पांडवधारा, म्हणे श्रीकृष्णा यादवेंद्रा परम संकष्टी रक्षितू.
मग ज्या वेळेस त्या राणीनं सैरंध्रीला सांगितलं त्यावेळेस ना इलाजानं त्या सैरंध्रीला ते ताट घेऊन किचकाकडं जावावं लागलं. ज्यावेळेस ती अन्नाचं ताट घेऊन चालली त्यावेळेस मंद पावलानं दुःख करीत ती असणारी सैरंध्री किचकाकडं जाऊ लागली आणि जात असताना तिनं आपला जो भाऊ भगवान श्रीकृष्णाचं मनामध्ये ध्यान केलं आणि ध्यान करून भगवान श्रीकृष्णावर भार टाकून भगवंताला सांगू लागले की हे भगवंता, तूच आता मला पुढं आणि मागं रक्षण करणार आहेस, तू माझं संरक्षण करणारा माझा भाऊ आहेस, आता मला या संकटामधून वाचव, असा भगवंताचा धावा ती द्रौपदी करू लागलेली.
मी सत्यपतिव्रता पूर्ण श्रीकृष्ण भजनी असेल माझे मन, तरी त्याची शक्ती होईन क्षीण मज दुर्जन नातळे.
मग ज्या वेळेस ती द्रौपदी चालली त्यावेळेस तिनं भगवान श्रीकृष्णाचा धावा केला आणि धावा करून देवावर भार घातला की मी आतापर्यंत जर भगवंताची सेवा मनोमन भगवंताची सेवा केली असल, मी जर भगवंताची भक्ती केली असल तर त्या असणाऱ्या भगवंतानं माझं या संकटातून संरक्षण करावं आणि भगवंत माझं संरक्षण करील असा भार त्या भगवंतावर द्रौपदीनं घातलेला आहे.
वाटेने जाता सत्वर द्रौपदी वदे सूर्यस्तोत्र, मने हे भास्कर दिनकर रक्षी मद तू आता.
ज्या वेळेस द्रौपदी हळूहळू दुःख करीत त्या किचकाच्या मंदिराकडे जाऊ लागली त्यावेळेस त्या द्रौपदीनं या सूर्यनारायण भगवंताचं स्तवन करायला सुरुवात केली. त्यांचं स्तवन करू लागली की हे सूर्यनारायण भगवंता, तू असणारा प्रत्यक्षात दर्शन देऊन या, तू दर्शन देऊन साक्षीस आणि तुम्ही काय करा, आता माझं या संकटातून संरक्षण करा, अशी विनंती सूर्यनारायणाची किंवा प्रार्थना ती द्रौपदी करू लागलेली.
सकल नेत्र प्रकाशका अंबर चुडामणी त्रिलोक्य दीपिका, दिनकरा तरणी तमांतका सर्व व्यापका दिनमने.
हे देवादिदेवा सूर्यनारायण भगवंता, तुम्ही या असणाऱ्या सृष्टीवरला जो अंधकार आहे अंधकार नाहीसा करून या सृष्टीला प्रकाशमय करणारे, या सर्व जनांच्या नेत्रामध्ये प्रकाश देणारे, असे असणारे तुम्ही सर्व भगवंत आहेत आणि तुम्ही आता या असणाऱ्या माझ्या संकटातून माझं संरक्षण करा, अशी विनंती सूर्यनारायणाची ती द्रौपदी करू लागलेली.
जाणोनी द्रौपदी.